तुम्ही दिलेले घेतले. माझा मालक ब्रह्मांडाचा नायक आहे. माझा शिव कुबेर त्याच्या शेजारीच राहतो. त्याच्याकडे काय कमी आहे? व्याघ्रांबर ओढून स्मशानातली भस्म अंगाला लावून राहतो. किती भोळा आहे, इतका भोळा आहे की गजासुराने म्हणल्याबरोबर त्याच्या पोटात जाऊन बसला. इतका भोळा. आणि पार्वती शोधू लागल्या, मालक गायब आहेत म्हणे आपले मालक. ब्रह्माकडे गेले, या म्हणे चक्कर मारून. ब्रह्मांडाला चक्कर मारली, शंभू कुठंच मिळेना. ईश्वर रूपामध्ये या देवांनी शोधलं. गजासुराच्या पोटातून ध्वनी येत होता, श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
भजन करे महादेव देव, भजन करे महादेव देव, भजन
करे महादेव,
ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
ओ श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
राम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम.
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
राम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम श्रीराम राजा राम, श्रीराम राजा श्रीराम श्रीराम
लवकर पाटोकर थकले का? हा. राजा राम श्रीराम भाविक या ठिकाणी विराजमान झाले.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम राजा राम, श्रीराम
हा हा, जय हो जय हो.
राजा राम,
जय राम जय राम. इथं लाजायचं नाही, इथं लाजायचं नाही. हा बाबाचा दरबार आहे, इथं लाजायचं नाही. म्हातारे झाल्यासारखं करायचं नाही. उठा लवकर. हा पाटोकर, उठा उठा उठा. 2 मिनिटं उठायचं बरोबर.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
जय राम जय राम जय जय राम,
श्रीराम राजा राम, श्रीराम राजा राम राम राम, श्रीराम राजा राम, श्रीराम राजा राम राम राम.
श्रीराम राजा राम. जय हो शंभो. जय हो. जय श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम राजा राम, श्रीराम राजा राम राम राम, श्रीराम राजा राम, श्रीराम राजा राम राम राम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव
पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम,
पतित पावन सीताराम.
राजा राम राम.